मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान शुभारंभ कार्यक्रमाचे प्रक्षेपण मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी संपूर्ण राज्यात व गाव स्तरावर ग्रामसभांचे आयोजन करून त्या ग्रामसभांमध्ये उपस्थितांसाठी शुभारंभाचे थेट प्रक्षेपण लाईव्ह युट्यूबद्वारे व इतर आवश्यक चॅनलद्वारे करायचे ठरवले होते. ग्रामसभेत उपस्थित ग्रामस्थांना थेट प्रोजेक्टर व स्क्रीनवर प्रक्षेपण पाहता यावे व ऑनलाईन सहभागी देखील होता यावे यासाठी शासनाने संबंधित ग्राम स्तरावरील ग्राम अधिकारी यांनी तशी व्यवस्था करावी व अशा व्यवस्थेबाबत तालुका गटविकास अधिकारी यांनी प्रत्यक्ष खात्री करून घ्यावी, अशा सूचना कक्षा अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी लेखी पत्राद्वारे जिल्हा प्रशासनाला दिल्या होत्या. अशा प्रकारची व्यवस्था ग्रामपंचायत स्तरावर न झाल्यास शासन राज्य स्तरावर याची गंभीर दखल घेण्यात येईल, अशा सूचना देखील पत्रात नमूद केल्या होत्या. व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील करण्याच्या सूचना होत्या. मात्र भडगाव तालुक्यातील खेडगाव खुर्द येथे अशी कुठलीही व्यवस्था दिसून आलेली नाही. यामुळे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रक्षेपणात ऑनलाईन सहभाग ग्रामसभेला होता आले नाही. नेमके शासनाचे जे धोरण आहे, एखादी विशिष्ट अभियान राबवून गावे समृद्ध करण्यासाठीची जी संकल्पना शासनाकडे होती ती थेट जनतेपर्यंत ग्रामसभेतून पोहोचता आली नाही व संवाद साधता यावा यासाठी अशा प्रकारची सूचना शासनाने निर्गमित केली होती. मात्र या ठिकाणी अशी व्यवस्था दिसून आली नाही. शासनाच्या सूचनांचे पालन न करता याकडे संबंधित खेडगाव खुर्द ग्राम प्रशासनाने सूचनांची पायमल्ल्या केल्याचे दिसून आले. तरी राज्यावरील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून येथील ग्रामसभेचा संपूर्ण अहवाल व केलेली कार्यवाही बाबतची अधिकची माहिती, ग्रामसभेत घडलेल्या घडामोडींची अधिकची माहिती व उपलब्ध करून न देण्यात आलेल्या सूचनांची माहिती तात्काळ मागवून संबंधितांची चौकशी करून शासनाची दिशाभूल करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी यावेळी ग्रामस्थांकडून जोर धरीत होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.